तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
एकीकडे योग्य ते जलव्यवस्थापन न केल्यास nashik जिल्ह्यातील व शहरातील जनतेला आगामी काळामध्ये जलसंकटाला आणि पिण्याच्या पाण्याच्या समस्येला तोंड द्यावं लागेल अशी भीती प्रशासनासमोर आहे. त्यासाठी आत्तापासूनच पाणी नियोजन करत उपाययोजना करण्यात प्रशासन गुंतलेलं असताना दुसरीकडे मात्र nashik रोड महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या दुर्लक्षामुळे पाण्याचा अपव्यय होत असल्याचं चित्र आहे. जेल रोड परिसरातील मॉडेल कॉलनी येथील पाण्याच्या टाकीचा वॉल वेळेत बंद न केल्यानं ही टाकी ओव्हरफ्लो झाली आणि हजारो लिटर पाण्याची नासाडी झाली, त्याची ही दृश्य आहेत. या ठिकाणी नवीन पाण्याची टाकी बांधण्याचं काम सुरू असून या कामासाठी असलेल्या मजुरांच्या घरात हे पाणी गेल्यानं त्यांच्या खाद्यपदार्थ, वस्त्र, बिछाना आदी संसार उपयोगी साहित्याचं नुकसान झाल्याचं चित्र आहे. सदर पाण्याची टाकी ओव्हरफ्लो झाली आणि सर्वांचीच धावपळ उडाली. स्थानिकांनी पालिकेशी संपर्क केला, पण प्रशासनाला तातडीनं काहीही ताळमेळ बसवता आला नाही. वरिष्ठ अधिकारी राजीव गांधी भवनची मर्जी सांभाळण्यात व्यस्त होते. मीटिंगची सबब दिली जात होती, परंतु त्यांना याचं गांभीर्य लक्षात आलं नाही की जर दुर्दैवानं या टाकीत क्षमतेपेक्षा जास्त पाणी आणखी काळ राहिलं असतं तर इथे भविष्यात मोठी दुर्घटनासुद्धा घडू शकत होती. अधिकारी आणि कर्मचारी इतके बेफिकीर कसे काय आहेत अशी चर्चा स्थानिक नागरिक करताना दिसले. अखेर लगतच्या कामावरील मजुरांनी हा वॉल बंद केला म्हणून पुढील अनर्थ टळला खरा, परंतु प्रशासनानं मात्र याला फारसं गांभीर्यानं न घेता नेहमीप्रमाणेच हाही मुद्दा सोयीस्कररित्या दुर्लक्षित केल्यानं नागरिकांनी मात्र संताप व्यक्त केला आहे. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.